नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास दीप अमावस्येची कहाणी सांगत आहे. दीप अमावस्येला वाचा, दिव्याच्या अमावस्येची कथा मिळेल उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य व अपार धनसंपदा. आषाढ अमावस्येच्या दिवशी आवस म्हणतात. रविवारी 4 ऑगस्ट रोजी दिव्याची आवस आहे. या दिवशी स्त्रिया घरात असलेले सगळे दिवे घासून पुसून लख्ख करतात. नंतर ते एकाच ठिकाणी ठेवून त्यांच्याभोवती रांगोळी काढतात. रात्री ते सर्व दिवे तेल वाती घालून प्रज्वलित करतात. त्याची मनोभावे पूजा केली जाते. गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. सूर्यरूपा आणि अग्निरूपा दिव्या, तू स्वतः तेज आहेस, प्रकाश आहेस. तू आमच्या पूजेचा स्वीकार कर, आमच्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी त्यांची प्रार्थना करतात. त्यानंतर उपलब्ध असलेली जी दिव्याची कहाणी सांगितली जाते तिथे भक्तिपूर्वक श्रवण करतात. दिव्याच्या अवशेची कथा ऐकल्याने उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य, अपार धनसंपदा लाभते अशी श्रद्धा आहे. ती कथा पुढीलप्रमाणे. तामिळ प्रांतात पशुपती शेट्टी नावाचा गृहस्थाला विनीत आणि गौरी नावाची दोन मुले होती. त्या दोघांनी स्वतःच्या विवाहापूर्वीच भविष्यात होणाऱ्या आपापल्या मुलांचे विवाह परस्परांच्या मुलाशी लावून द्यायचे असे ठरवले. पुढे विवाहानंतर पथकाल गौरीला तीन मुली झाल्या. त्यापैकी धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. विनीतला तीन मुलगे झाले. पुढील काळात गौरी श्रीमंत उपभोगत होती, परंतु विनीतला दुर्दैवाने अचानक दारिद्र्य आले. त्यामुळे लहानपणी भावाला दिलेले वचन न पाळता गौरीने आपल्या दोन मुलीचे विवाह दुसऱ्या श्रीमंत मुलाशी करून दिले. धाकट्या सगुणाला आईचे वागणे आवडले नाही. तिने आईचा विरोध मोडून विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न केले. गरिबीतही ती आनंदाने संसार करू लागली. आईवडिलांनी रागाने तिच्याशी संबंध तोडून टाकले. पुढे एकदा त्या राजा एके ठिकाणी स्नानासाठी गेला. स्नानाच्या वेळी त्याने आपली बहुमूल्य अंगठी काढून जवळच्या कट्ट्यावर ठेवली होती. ती अंगठी खाण्याची वस्तू समजून एका घारीने पळवली. मात्र ती खाण्याच्या लायकीची नाही हे कळताच तिने ती अंगठी नेमकी सगुणाच्या घराच्या छपरावर टाकली. ती सगुणेला मिळाली. सगुणाने चौकशी करता तिला ती अंगठी राजाची असल्याचे कळले.
तिने प्रामाणिकपणे ती राजाला नेऊन दिली. राजाने खुश होऊन तिला मोठ्या रकमेचे बक्षीस दिले. शिवाय तिला आणखीन काही हवे असल्यास मागण्यास सांगितले. तेव्हा तिने येत्या शुक्रवारी अमावस्येला फक्त माझ्या घरी दिवे लावलेले असतील, बाकी पूर्ण राज्यात कोणीच दिवे लावू नयेत, अशी इच्छा प्रदर्शित केली. राजाने तशी दवंडी पिटण्याची व्यवस्था केली. त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला सगुणाच्या घराव्यतिरिक्त संपूर्ण राज्य अंधारात बुडून गेले. इकडे सगुणाने घरात सर्वत्र दिवे लावले. नंतर तिने आपल्या दोन्ही दिरांना घराच्या पुढच्या आणि पाठच्या दारात उभे केले. तिने घराच्या पुढच्या दारात उभ्या असलेल्या दिराला सांगून ठेवले की जी जी सवाष्णीन बाई घरात प्रवेश करू बघेल तिच्याकडून मी पुन्हा कधीही या घरातून जाणार नाही असे वचन घ्या, मगच तिला आत येऊ द्या. पाठच्या दारात उभ्या असलेल्या दिराला सांगून ठेवले, जी बाई घरातून बाहेर प्रवेश करत असेल तिच्याकडून मी पुन्हा कधीही या घरात येणार नाही असे वचन घ्या, मगच तिला बाहेर जाऊ द्या. तिन्ही सांजेच्या वेळी माता लक्ष्मी देवी त्या राज्यात आली. तिला सर्वत्र अंधार दिसला. मात्र सगुणाचे घर दिव्याच्या प्रकाशाने उजळले होते. तेथे जाऊन लक्ष्मी माता सगुणाच्या घरात प्रवेश करू लागली. तेव्हा तेथे उभ्या असलेल्या दिराने सगुणाने सांगितल्याप्रमाणे आधी शपथ घ्यायला लावून मगच तिला घरी येऊ दिले. लक्ष्मी घरात येताच आधीपासून घरात असलेली दारिद्र्याची देवी अलक्ष्मी तातडीने मागच्या दारातून बाहेर पडू लागली. तिथे उभ्या असलेल्या दिराने तिला पुन्हा कधीही परत न येण्याचे वचन घेतले, मगच बाहेर जाऊ दिले. त्या दिवसापासून सगुणाचे घर अखंड सुख समृद्धीने भरून गेले. राज्यातील सर्वजण सगुणालाच लक्ष्मी मानू लागले.
शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकर कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार, तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यान्ह रात, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. एक लक्ष्मी बैस बाजे, माझे घर तुला साजे, घरातली पीडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येवो.
ही कथा पूर्ण झाली आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.